तर मित्रांनो, आज आपण आणखी एका नवीन शाळेमध्ये आलेलो आहोत. ही जी शाळा आहे ही आहे परतूर तालुक्यातली लिखित पिंपरी इथली एक शाळा आहे. पहिली ते पाचवीपर्यंतची असणारी एक छोटेखानीची शाळा आहे. बघूया शाळेमध्ये काय वैशिष्ट्यपूर्ण आहे आपल्याला पाहण्यासाठी. अशा ह्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. पहा, आपण बघू शकतो प्रथम दर्शनी आपल्याला एवढं मोठं मैदान दिसत आहे शाळेसाठी. हे शाळेचं एवढं मोठं मैदान आहे. अशा पद्धतीची समोर दिसणारी जी शाळा आहे, या बाबी आहेत या शाळेसाठीच्या. पहा, या शाळेमध्ये वृक्षारोपण कशा पद्धतीचं आहे या पहा. हे अशा पद्धतीची रोपवाटिका शाळेत तयार केलेली पहा. आपण बघू शकतो अशा वेगवेगळ्या पद्धतीचे झाडं वगैरे, छोटे छोटे रोपटे या शाळेने लागवड केलेली आहे आणि त्याची निगा पण राखल्या जाते. अशा पद्धतीचं हे प्रशस्त असं ग्राउंड असणारी शाळा, छोट्या छोट्या पद्धतीचे झाडं असणारी शाळा, स्वच्छ आणि सुंदर शाळा आहे. आणि ही शाळा एक नवलाची गोष्ट म्हणजे ही शाळा मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या स्पर्धेत सहभागी होणारी एक छोटेखानीची शाळा आहे. पहा, केवढी मोठी मजल आहे या छोटेखानी शाळेची. आता थोडं पुढं जाऊन पाहूया. या ठिकाणी पहा, वर्गाच्या समोर वर्गखोल्या ज्या आहेत त्या वर्गखोल्याच्या समोर सुद्धा शाळेने झाडांचा, वृक्षांचा, छोट्या छोट्या रोपांचा लागवड केलेली आहे. अशा पद्धतीची ही एक शाळा आहे. पहा, अरे बापरे, किती सुंदर आणि स्वच्छ शाळा आहे ही. हे बघू शकतो आपण शाळेच्या भिंती. या ज्या भिंती आहेत शाळेच्या बघा कशा अभ्यासपूर्ण आहेत, पूर्णपणे रंगवलेल्या भिंती आहेत या शाळेच्या. हे एक जिल्हा परिषदची शाळा आहे आपली आणि ही जिल्हा परिषदची शाळा आहे ही पहिली ते पाचवीपर्यंतची शाळा आहे आपल्याला. या वर्गात वर्गखोली जर पाहता आपण तर प्रत्येक खोलीमध्ये आपल्याला टाईल फरशीच बघायला मिळणार आहे. या सगळ्या सुविधा जिल्हा परिषदच्या शाळेत मिळतात आपल्याला. हे एक पूर्ण रंगरंगोटी केलेली शाळा आहे पान पूर्ण अभ्यासपूर्ण भिंती आहेत बाहेरून सुद्धा आणि आतून सुद्धा. तुम्ही कुठल्याही वर्गात जरी गेले तर तुम्हाला प्रत्येक वर्गखोली अशाच पद्धतीचे सुंदर आणि स्वच्छ दिसणार आहे. अशा पद्धतीची ही सुंदर आणि स्वच्छ शाळा आहे लिखित पिंपरी या ठिकाणची ही जिल्हा परिषदची शाळा आहे पहा. तर चला आपण एखाद्या वर्गात जाऊन पाहूया नेमकं या शाळेचे वर्ग कशा पद्धतीचे आहेत आणि या शाळेमध्ये उपलब्ध सुविधा काय काय आहेत आपण पाहूया. एक टेक्निकल लॅब पाहत आहोत. लिखित पिंपरी या जिल्हा परिषद शाळेवरची एक पहिली ते पाचवीपर्यंत असणारी या शाळेतली एक आपण टेक्निकल लॅब पाहत आहोत. पहा, ही अशा पद्धतीची लॅब आहे. अरे बापरे, ही अशी लॅब आहे पहा. ही एक जिल्हा परिषदची शाळा आहे. पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आलेली ही एक टेक्निकल लॅब आहे, जे की विद्यार्थ्यांना या बाबी सगळ्या शिकता आल्या पाहिजे, करता आल्या पाहिजे, त्यांचा सर्वांगीण विकास या ठिकाणाहून झाला पाहिजे अशी लॅब आहे. पहा, तुम्ही प्रत्येक गोष्ट या ठिकाणी पाहू शकतात. अशा पद्धतीची सुंदर अशी ही लिखित पिंपरी या शाळेची लॅब आहे. पहा, खरंच नवलाची गोष्ट आहे की नाही, या बाबी जिल्हा परिषद शाळेमध्ये एवढ्या मोठ्या पद्धतीची प्रयोगशाळा आहे. हे असे तुम्ही सगळे इन्स्ट्रुमेंट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. अशा पद्धतीची सुंदर आणि एकदम छान अशी शाळा आहे पहा ही. अरे बापरे, पहा आपल्याला फक्त इन्स्ट्रुमेंट पाहायचे आहेत कोणकोणत्या पद्धतीचे आहेत.
हे सगळे विद्यार्थ्यांना प्रयोग करण्यासाठी जे काही शोध लागलेले असे शोधाचे सगळे बॅनर तुम्हाला माहिती वाचायला मिळणार आहे. पहा, या ठिकाणी जे काही शोध लावलेले आहेत विद्यार्थ्यांनी इथं वाचायचा आहे प्रयोग, करायचा आहे प्रयोग. अशा पद्धतीचं विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी या ठिकाणचे शिक्षक जी काय मेहनत घेत आहेत ते खरंच नाव घेण्यासारखे आहे. हे अशा पद्धतीच्या जिल्हा परिषद शाळा असतात. ज्या पालकांना असं वाटतं की जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता नाही किंवा जिल्हा परिषद शाळेमध्ये काय मिळत नाही, शिक्षक शिकवत नाहीत किंवा शिक्षकांची संख्या कमी आहे, अशा पालकांनी नक्कीच या शाळेला एकदा येऊन भेट दिली पाहिजे. अशा पद्धतीची सुंदर अशी ही लॅब आहे. पहा, लिखित पिंपरी या शाळेवरची अशी ही लॅब आपल्याला बघायला मिळणार आहे. ही पहिलीची विद्यार्थिनी आहे आणि ही पहिलीची विद्यार्थिनी मराठीमध्ये वाचन कशा पद्धतीचं करते ते आपल्याला बघायचं आहे. हा वाच बेटा.
माझे गाव लिखित पिंपरी आहे. माझे गाव लिखित पिंपरी आहे. माझा तालुका परतूर आहे. माझा तालुका परतूर आहे. माझा जिल्हा जालना आहे. माझा जिल्हा जालना आहे. माझा देश भारत आहे. माझा देश भारत आहे. मी आशिया खंडात राहतो. मी आशिया खंडात राहतो.
बघा, असा हा पहिलीचा वर्ग आहे आणि हे पहिलीचे विद्यार्थी अशा पद्धतीनं परफेक्ट पद्धतीनं मराठीचं वाचन करत आहेत. बघूया दुसरा विद्यार्थी वाचतो का, पहिलीचाच आहे.
माझे गाव लिखित पिंपरी आहे. माझे गाव लिखित पिंपरी आहे. माझा तालुका परतूर आहे. माझा तालुका परतूर आहे. माझा जिल्हा जालना आहे. माझा जिल्हा जालना आहे. माझे राज्य महाराष्ट्र आहे. माझे राज्य महाराष्ट्र आहे. माझा देश भारत आहे. माझा देश भारत आहे. मी आशिया खंडात राहतो. मी आशिया खंडात राहतो.
बघा, ज्या लोकांना वाटतं की जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता नाही, अशा लोकांनी अशा पद्धतीच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये एकदा जाऊन नक्की बघावं की जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता काय असते. हा पहिलीचा वर्ग आहे आणि तुम्हाला माहिती आहे पहिलीचा वर्ग चालू होऊन फक्त 3 ते 4च महिने झालेले आहेत. अशा हा लिखित पिंपरी या शाळेवरचा पहिलीचा वर्ग आहे. आपण बघू शकतो या विद्यार्थ्यांना इथं शिकण्यासाठी कॅम्प्युटरसुद्धा लावलेले आहेत पहा. आणि हा पहिलीचा वर्ग आहे, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचा पहिलीचा वर्ग आहे. पूर्ण अभ्यास, पूर्ण भिंती आहेत या वर्गामध्ये. म्हणजे या विद्यार्थ्यांचं ज्ञान वाढवण्यासाठी जिल्हा परिषदचे शिक्षक आपले जे काही करणं होतं त्या सगळ्या बाबी या विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करतात आहे. अशा पद्धतीचा हा पहिलीचा वर्ग आपण आता बघितलेला आहे.
तर आपण हे वर्गामध्ये आता आलेलो आहे. पहा, आ हा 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 हा, कशा पद्धतीचा वर्ग आहे पहा. या अभ्यासपूर्ण भिंती आहेत आणि हा डिजिटल बोर्ड, त्यासोबतच ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना तयार करण्यात आलेला हा बोर्ड आहे. विशेष म्हणजे या छोटेखानी शाळेमध्ये अशी कॅम्प्युटर लॅब आहे. नवलाची गोष्ट आहे की नाही? ही आपली जिल्हा परिषद शाळा आहे, ज्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी कॅम्प्युटर लॅब आहे या ठिकाणी लावलेली. आपण बघू शकतो कशा पद्धतीने विद्यार्थी या कॅम्प्युटरवर अभ्यास करत आहेत. अशा पद्धतीचं ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी आणि या बाबी ऑनलाईन ऐकण्यासाठी सुद्धा डिजिटल बोर्ड असेल, मार्कर बोर्ड असेल किंवा विद्यार्थ्यांना बसण्याची व्यवस्था असेल, या सगळ्या बाबी तुम्हाला या अशा आपल्या छोटेखानी शाळेत पाहायला मिळणार आहेत. या अशा पद्धतीचा हा वर्ग आहे पहा. हे एकच वर्ग नाही तर या शाळेचा प्रत्येक वर्ग अशाच पद्धतीचा तुम्हाला रंगवलेला, सजवलेला, अभ्यासपूर्ण भिंतीचा आपल्याला बघायला मिळणार आहे. या छोटेखानी शाळेमध्ये ही कॅम्प्युटर लॅब पाहणं फार मोठी नवलाची गोष्ट आहे आणि या बाबी फक्त आणि फक्त जिल्हा परिषद शाळेमध्येच घडू शकतात. त्यामुळे आपल्या पालकांनी जास्तीत जास्त विद्यार्थी हा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवण्यासाठी पाठवला पाहिजे, असं माझं तरी आता 100% ठाम मत झालेलं आहे. तर बघा, आता हे तिसरीचे दोन मुलं आहेत आणि हे तिसरीचे दोन मुलं इंग्रजीमध्ये संवाद साधणार आहेत. बघूया जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना इंग्रजीमध्ये बोलता येतंय का? हां, चला बोला बेटा.
What is your name? My name is Viraj. हा कुत्रा आहे. This is a dog. ती खुर्ची आहे. That is a chair. ही खिडकी आहे. This is a window. ही भिंत आहे. This is a wall. हा मुलगा आहे. This is a boy. ही मुलगी आहे. This is a girl.
ही पाचवीची विद्यार्थिनी आहे. या विद्यार्थिनीचं इंग्रजीचं वाचन कशा पद्धतीचं आहे आपल्याला आता बघायचं आहे.
I am Sakshi. I am 9 years old. I am 130 centimeter tall. I am in standard 5. I like rice. I like tiger. I like TV channel. I like running. I have a red pen, two blue pencil, an orange sharpener and a with eraser. I can draw a heart. I can read a few English words. I am I can sing a song. I can swim. Every day I brush my teeth, take a boat ride for some time and play for some time.
पहा, या अशा पद्धतीचं वाचन आहे. हे जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी आहेत आणि ही जिल्हा परिषदची शाळा लिखित पिंपरीतली जिल्हा परिषदची शाळा आहे. पहिली ते पाचवीपर्यंतचं वर्ग असणारी ही एक छोटेखानी शाळा आहे आणि या ठिकाणच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता तुम्ही आताच पाहिलेली आहे. अशा पद्धतीचे जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी इंग्रजी बोलतात. यामुळे जिल्हा परिषदची शाळा ही गुणवत्तापूर्ण शाळा असते. या बाबी सगळ्यांनी लक्षात नक्कीच ठेवल्या पाहिजे. चला तर आपण आता या शाळेचं जे कार्यालय आहे या कार्यालयामध्ये आपण आता जात आहोत. बघूया कार्यालय कशा पद्धतीचं आहे. पहा, असं सुसज्ज कार्यालय आहे. या जिल्हा परिषद शाळेचं हे जे कार्यालय आहे हे असं सुसज्ज कार्यालय आहे. आपले हे एक शाळेचे हेडमास्टर आहेत. काय सर नेम सर आपलं सर?
ढाकरे म्हणताजी.
ढाकरे सर आहेत. आता ढाकरे सरांना आपण या शाळेविषयी काही प्रश्न विचारूया. बघूया त्यांनी या शाळेसाठी काय काय केलेलं आहे. त्यांच्याशी आपण आता संवाद साधूया. सर, आपल्याला आपल्या शाळेबद्दल काय सांगता येईल?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिखित पिंपरी या शाळेचं वैशिष्ट्य खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर ही शाळा गावकऱ्यांच्या लोकसहभागातून, ग्रामपंचायत आणि शालेय व्यवस्थापन समितीच्या सहकार्यातून अतिशय सुंदर बनवण्यात आलेली आहे. यामध्ये विशेष करून डिजिटल क्लासरूम आहे, जी की रुर्बन योजनेअंतर्गत या शाळेला प्राप्त झालेली आहे आणि या डिजिटल क्लासरूमचा वापर इयत्ता पहिलीचे सहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थी त्या डिजिटल क्लासरूमचा उपयोग करून घेतात. त्यानंतर या शाळेमध्ये नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा आहे. या नाविन्यपूर्ण प्रयोगशाळेमध्ये 184 प्रयोग आहेत. त्याच्यामधले काही इलेक्ट्रिकल आहेत आणि काही नॉन इलेक्ट्रिकल आहे. यांच्या माध्यमातून विद्यार्थी स्वतः त्या साहित्याची हाताळणी करतात आणि विज्ञानाची जी गोडी विद्यार्थ्यांना बाल मनामध्ये लागायला पाहिजे ती विज्ञानाची गोडी, प्रयोगाची गोडी या नाविन्यपूर्ण प्रयोगशाळेतून लागते. त्यानंतर प्रत्येक वर्गाची रंगरंगोटी ही पाठ्यपुस्तकावर आधारित या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि याचा वापर विद्यार्थी स्वतः तर वाचन करतातच करतात, स्वयं अध्ययन तर करतातच, परंतु जे की सहअध्यायी शिक्षण म्हणतात ते एकमेकाला विद्यार्थी त्याच रंगरंगोटी केलेल्या भागावर एकमेकांना प्रश्न विचारतात आणि स्वयं अध्ययन करतात. आणि त्यानंतर एक इंग्लिश लॅबसुद्धा आहे, कॉम्प्युटर इंग्लिश लॅब आहे. त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं सॉफ्टवेअर त्याच्यामध्ये उपलब्ध झालेलं आहे. त्याच्यातूनही विद्यार्थी इंग्लिशचे जे कौशल्य आहे ते कौशल्य विकसित करण्यासाठी प्राधान्यानं विद्यार्थी त्यांचा वापर करून घेतात. प्रत्येक वर्गासाठी कॉन्किनचा सिलेबस या ठिकाणी उपलब्ध आहे, याचाही वापर करतात. आणि गणित पेटी, विज्ञान पेटी आणि जे की विद्यार्थ्यांना खेळण्यासाठीचं जे छोटं छोटं साहित्य आहे ते सुद्धा आपल्याकडं भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. आणि त्यामुळं या शाळेची गुणवत्ता खूप चांगल्या पद्धतीनं आहे असं मला वाटतं. बाहेरून आलेले तुम्ही आलेले आहेत, तुम्ही प्रत्येक वर्गामध्ये जाऊन तुम्ही पडताळणी केलेली आहे. खरं पाहिलं तर माझ्यापेक्षा अभिप्राय हा तुमचा महत्त्वाचा आहे. तुम्हालाच काय वाटतं ते थोडंसं तुम्ही बोललं तर बरं होईल.
नक्कीच सर, नक्कीच सर. तुम्ही मुलांची, जिल्हा परिषदच्या शाळेतल्या मुलांची गुणवत्ता वाढवण्यासाठी जे प्रयत्न करत आहात ते नक्कीच कौतुकास्पद आहेत. माझा दुसरा एक प्रश्न असा आहे सर की येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा टिकून राहण्यासाठी तर आपण काय प्रयत्न केले पाहिजे? अशा इतर शाळांना काय संदेश देता येईल आपल्याला?
खरं पाहिलं तर आमची जिल्हा परिषदची शाळा उभी करण्यासाठी जो लोकसहभाग आणि ग्रामपंचायत आणि शालेय व्यवस्थापन समितीचा जो दुवा आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. आणि त्यात विशेष करून जे माझे जे दोन सहकारी आहेत, दत्तात्रय मरणांगे सर आणि राम सोलंकर सर, असे सहकारी प्रत्येक शाळेला लाभले तर निश्चितच सहकार्यामधला जो समन्वय कसा असायला पाहिजे तो समन्वय माझ्या या शाळेमध्ये आहे. आणि मग या दोन सहकार्याचा समन्वय माझ्यासोबत अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे आणि पालकांचा समन्वय चांगल्या पद्धतीनं आहे, म्हणून ती शाळा ही जिल्हा परिषदेची जिथं गावकऱ्यांचा शिक्षकांचा समन्वय असेल तिथली शाळा ही निश्चितच चांगल्या पद्धतीची घडू शकते, होऊ शकते. याचं उदाहरण तुम्हीच माझी शाळा पाहिलेली आहे.
नक्कीच सर, तुम्ही या सांगितलेल्या बाबी नक्कीच इतर शाळासुद्धा अवलंबात आणतील अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद sir.
Okay, thank you. मला या ठिकाणी थोडंसं बोलण्याची संधी दिली, माझ्या शाळेबद्दल हितगुज करण्याची संधी दिली, त्याबद्दल आपले धन्यवाद.
नक्की सर.